श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षभरात एकूण चोवीस एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. हिंदू धर्मात आषाढ महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आषाढ हा चातुर्मासातील पहिला महिना असतो. या महिन्यात योगिनी एकादशी साजरी केली जाणार आहे. या दिवशीचं व्रत कठीण असलं तरी त्याचा तितकाच चांगला आपल्याला लाभ मिळतो. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूंच्या निद्रकाळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून चार महिने निद्रेत असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आणि या तिथीला जर आपण श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली, त्यांना प्रिय असणाऱ्या त्या वस्तू त्यांना अर्पण केल्या तर त्यामुळे श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. आणि म्हणूनच आपल्याला दोन जुलैला म्हणजे मंगळवारी योगिनी एकादशीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नऊ दिव्यांचा हा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून अशी प्रगती तर होणारच आहे, पण त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यामध्ये असणारी सर्व अडचणी, सर्व संकट, विघ्न, दोष दूर होऊन ती मुलं तुमच्या मनासारखी वागू लागतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी किंवा इच्छापूर्ती एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी केलेल्या सेवेने, केलेल्या उपायाने आपल्या प्रत्येक मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ही माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि ह्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तर आपल्याला त्या वेळेतच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर पहा, अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर आपली मुलं अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे, किंवा ते नोकरी करत असेल तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं पाहिजे, किंवा ते व्यवसाय करत असेल तर त्याला व्यवसायामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे.
असं स्वप्न प्रत्येक आई हे पाहत असते. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथ ही मिळत नाही. म्हणूनच आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या नशिबाची साथ मिळेल, त्यामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना आपल्याला तो अग्नीच्या साक्षीने करायचा असतो. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा लगेचच उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला नऊ दिवे लागणार आहेत. आता हे नऊ दिवे जे आहेत ते आपल्याला कणकेपासूनच तयार करायचे आहेत, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा म्हणजे कणकेचा. तर आपल्याला काय करायचं आहे, कणिक मळताना त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपल्याला त्यापासून नऊ दिवे हे तयार करायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये दोन वातीची एक वात करून आपल्याला लांब वात ही टाकायची आणि ह्या दिव्यांमध्ये आपल्याला तेलच वापरायचं आहे, तूप टाकायचं नाही आहे. आता एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला हे नवी दिवे ठेवून द्यायचे. त्यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला सात सात अखंड तांदूळ जे आहेत ते टाकायचे आहेत. ह्या प्रत्येक दिव्याला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. हे नवही दिवे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचं आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्री हरिविष्णूंची तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल किंवा मूर्ती पण नाही आहे, फोटो नाही आहे, तर बाळकृष्ण हा प्रत्येकाच्याच घरोघरी असतो. तर ह्या नऊ दिव्यांनी आपल्याला बाळकृष्णांना ओवाळून घ्यायचं. त्यानंतर आपल्या मुलांना आपल्याला देवघरामध्ये बसवून घ्यायचं आहे. बसवताना काळजी एवढी घ्यायची, फक्त त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही, इतर कोणत्याही दिशेला झाला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्या मुलांच्या कपाळावर सगळ्यात पहिला आपल्याला कुंकवाने गंध हे लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याच दिव्यांनी आपल्याला आपल्या मुलांनासुद्धा ओवाळून घ्यायचं आहे. मुलांना ओवाळून झाल्यानंतर आपल्याला ह्याच दिव्यांनी तुळशीलासुद्धा ओवाळून घ्यायचं आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आणि आज आहे एकादशी आणि एकादशी तिथीला तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुळशीला ओवाळून झाल्यानंतर आपल्याला हे नवी जे नऊच्या नऊ दे जे दिवे आहेत ते आपल्याला तुळशीच्या भोवती गोलाकारमध्ये ठेवायचे. ठेवताना थोडेसे खा खाली तांदूळ ठेवा प्रत्येक दिव्याच्या खाली किंवा फुलाच्या पाकळ्या ठेवल्या तरीही चालणार. डायरेक्ट जमिनीवर आपल्याला दिवे हे ठेवायचे नाहीत. अशा रीतीने गोलाकारमध्ये तुळशीच्या चारी बाजूला आपल्याला हे दिवे जे आहेत ते ठेवायचे आहेत. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेला मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे जे पण अडचणी आहेत, संकट आहेत, ज्या पण इच्छा असतील मुलांच्या, त्या आपल्याला तिथे बोलायच्या. त्याचबरोबर आपल्या मुलांनासुद्धा तुळशी मातेला नमस्कार करायला लावायचा आणि त्या तिला बोलायला लावायचं आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या असणाऱ्या समस्या त्या तिकडे बोलायला सांगायच्या. अशा रीतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे.
आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी स्नान झाल्यानंतर हे नऊ दिवे जे आपण तुळशीजवळ ठेवलेले आहेत ते तिकडनं उचलायचे आहेत. त्याचबरोबर त्या दिव्याखाली जे आपण तांदूळ ठेवलेले ते सुद्धा आपल्याला उचलायचे आहेत आणि हे दिवे आणि हे तांदूळ आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचे आहेत, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक ते दिवे आणि ते तांदूळ खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं आणि ह्याचं पुण्य जे आहे ते अनंतपटीने आपल्याला फळ त्याचं प्राप्त होणार आहे ह्या केलेल्या दानाचं. आणि ह्या दानामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी भरभरून प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामना ते पूर्ण करतात. ज्या प्रकारे ते दिवे हळूहळू ते कीटक मुंग्या खाऊ लागतील त्याच प्रकारे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये पण असणारे जे पण दोष आहेत, विघ्न आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत त्यासुद्धा हळूहळू कमी व्हायला लागतील आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. म्हणूनच प्रत्येक आईने नऊ दिव्यांचा हा अतिशय प्रभावी उपाय आज करायचाच करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.